काय वागे एवढी जिंदगी, तुम्ही काहीतरी मदत करा.
हो, दिलेली सर.
ऐकू कमी येतं त्या म्हाताऱ्याला.
हे भाऊ, याच्यात असं होतं, त्या परिवारात ते काका आहेत त्यांचे, त्यांनाही थोडंसं.
त्यांना ऐकू येत नाही म्हाताऱ्याला.
हो, चालेल भाऊ, धन्यवाद.
Shirpur तालुक्यातील भाटपुरा गावामध्ये शेतकरी जगदीश बंजारा यांनी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या पिकाला भाव मिळत नसल्या कारणाने त्यांचं कर्ज हे वाढत गेलं. राज्य सरकारच्या कर्जमाफीच्या आशेवर होते, परंतु कर्जमाफी न झाल्यामुळे हे सगळं कर्ज वाढलं आणि या सगळ्या जाचाला कंटाळून त्यांनी काल गळफास घेऊन आत्महत्या केली. काल त्यांच्या कुटुंबियांशी राज्याचे शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांनी फोनद्वारे त्यांच्या परिवाराचं सांत्वन केलं आणि तसे प्रशासनाशी देखील त्यांनी मदतीचे आवाहन केले आहे. परंतु आता आम्हाला गावकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की त्या शेतकऱ्याचे तीन लहान लहान मुलं होते, त्यांची पश्चात त्यांची पत्नी आहे, परिवाराचा करता धरता होता, तर तो गेल्याने या तीन मुलांचं पालकत्व कोण स्वीकारेल, हे जे छत आपलेलं आहे त्यांना कोण सांभाळेल, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. तरी आम्ही प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी आमचं पालकत्व स्वीकारावं आणि शेतकऱ्याला न्याय.